महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज सत्य परिस्थितीचा आमदार पाटलांच्या जातीवादी विधानाच्या निषेधार्थ जोडे मारो आंदोलन आमदार हेमंत पाटलांच्या जातीवादी विधानाच्या निषेधार्थ जोडे मारो आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज स्मारक सिडको नवीन नांदेड आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला व त्यांना जाहीर माफी मागावी ही कार्यकर्त्यांची मागणी आहे अन्यथा त्यांना महाराष्ट्रभर कुठेही फिरू देणार नाही असे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आयोजक आंबेडकरवादी युवक सेडको हडको नवीन नांदेड महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते नांदेड या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील आमदार विधान परिषदेचे हेमंत पाटील यांचा या ठिकाणी जे काही विधान परिषद वक्तव्य केलेलं आहे जनसुरक्षा कायद्याच्या का संदर्भात बोलत असताना बेताल वक्तव्य करून अर्बन नक्सलाइटच्या नावाखाली येथील आंबेडकर वाद्यांना फुलेशाह आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुयायांना अर्बन नक्सलाइट म्हणण्याचं जे काही षडयंत्र या हेमंत पाटलांनी केलेलं आहे त्यांना मी सांगू इच्छितो की जर तुम्ही दलित वस्तीमध्ये पाहिलं किंवा आदिवासी वस्तीमध्ये पाहिलं किंवा आमच्या जे काही बहुजन बांधवांच्या वस्तीत पाहिलं तर नांदेड नाही तर महाराष्ट्रात आज सर्व उच्च शिक्षित पदाधिकार कार्यकर्ते त्या ठिकाणी तुम्हाला आढळतील पदाधिकारी किंवा त्या ठिकाणी उच्च पदस्थ अधिकारी तुम्हाला आढळतील आज आम्ही बाबासाहेबांचा विचार घेऊन आज देशाभरात फिरत आहोत बाबासाहेबांचे विचार म्हणजे शिक्षणाची क्रांती आहे आणि त्या शिक्षणाच्या क्रांतीमधून आज आम्ही आमच्या वस्त्यांमध्ये जाऊन लोकांचं जनजागरण करत आहोत या जनजागरणाचा पोट त्यांना उठलेला आहे आणि शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या या समाजाला आज अर्बन नक्सलाइट म्हणण्याचं जे काही षडयंत्र हेमंत पाटलांनी केलेलं आहे ते हेमंत पाटलाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो हेमंत पाटलाला मी या ठिकाणून आवाहन करतो जर हेमंत पाटील तुम्ही आम्ही जर अर्बन नक्षलो तुम्ही प्रूव्ह करून दाखवा की त्या ठिकाणी आम्ही अर्बन नक्षल आढळत म्हणजे आम्हाला एक कळल की तुमची अर्बन व्याख्या काय कारण अशा प्रकारचे आरोप करणं म्हणजे या ठिकाणी हिटलरशाही सुरू झालेली आहे देवेंद्र फडणवीस मी आव्हान करतो की अशा या वेताल आमदाराला आपण लवकरात लवकर त्यांच्या पदातून मुक्त करावं अन्यथा हेमंत पाटला सारखे दुसरे अशा निर्माण होतील आणि तुमच्या या सत्तेला या ठिकाणी उतार लागल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं सरकारला मी विनंती करतो की रोज रोज एक परवा दिवशी तुम्ही कॅन्टीनच्या माध्यमातून गायकवाड नावाच्या ज्या काही आमदारांना मारलं आणि आज हेमंत पाटील म्हणजे तुम्ही रोज एक स्क्रिप्ट बनवल्या रोज इथे इथल्या जनतेला तुम्ही अन्याय केला यामुळे मी देवेंद्र फडणवीस असतील अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील यांना नम्र निवेदन करतो की लवकरात लवकर अशी बेताल वक्तव्य करणारे आमदार थांबवा नाहीतर तुम्हाला महाराष्ट्रभर कुठेही फिरणार फिरू देणार नाही की आंबेडकर वाद्याची तुम्हाला या ठिकाणी मी आव्हान करतो आणि तुम्हाला सांगतो जर हेमंत पाटलाने जर माघारी घेतली नाही तर हेमंत पाटला याच्या पुर दिसल की नेमकं अर्बन नक्सलाइट कोण आहे कारण आम्ही उच्च शिक्षित आहोत आम्ही बाबासाहेबला मानणारे फुले साहेब आंबेडकर छत्रपतीला मानणारे आहोत भाऊला बिरसा मुंडांच्या विचारावर चालणारे आहोत त्यामुळे आम्ही अर्बर नक्लाइट नाहीत आणि आर्बर नक्षलाइट असेल तर त्यांना प्रूव करून दाखव नाही त्याची खबर आम्ही घेऊ धन्यवाद आज आंदोलन माझं आज या ठिकाणी शिडको हडको दलिल नागर परिसरातील सर्व आंबेडकर तर्फे हेमंत पाटील विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी विधान परिषदेच्या सभागृहामध्ये दलित आणि आदिवासी यांच्या वर्त्यांमध्ये जाऊन अर्बन नक्षल कार्यकर्त्यांना घोषित करण्याचं विधानसभेमध्ये जे वक्तव्य केले त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केलं होतं तसेच त्यांनी ज्या कायद्याला समर्थन देत होते जनसुरक्षा कायदा या कायद्याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो हा एकदम सर्रास काळा कायदा असून यामध्ये कोणत्याही या या कायद्याचं जरी कोणताच नाव ठेवलं असलं तरी अनेक राक्षसी प्रवृत्तीने राक्षसी प्रवृत्तीने मनोवृत्ती प्रवृत्तीने अन्याय अत्याचार करण्यासाठी हा कायदा रुजू करण्यासाठी रुजू करण्या रुजू करण्यात आला त्या कायद्याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो आणि हेमंत पाटील यांनी केलेल्या वक्तव्यात वक्तव्यामुळे त्यांच्या प्रतिमेला आज आम्ही डोळे मारून आंदोलन केले जर हेमंत पाटील यांनी दोन दिवसात जर माफी नाही मागितली दलितो आदिवासी समाजाची तरी येणाऱ्या काळात हेच आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर झाले सबस्क्राईब प्रेस द बेल मिस अपडेट